रामकृष्ण हरी ओम उत्सव या आपल्या युट्यूब चॅनल वर आपल्या सर्वांचे स्वागत आहे मी आशाताई थापडे आज आपल्याला राधाकृष्णाची मन भारावून टाकणारी गवळण ऐकणार हे गवळण खूप छान आहे तुम्हाला आवडेलच असेच भक्ती व्हिडिओ ऐकण्याकरता जर का आपण आपल्या युट्यूब चॅनल वर नवीन असाल मावली तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब तसेच बेल ऐकून बटन प्रेस करायला विसरू नका धन्यवाद चौदा चक्राची चुंबली घागर घेऊनी पाना लागली चौदा चक्राची चुंबली घागर घेऊनी गे पाना गेली ना माठावर मातली

खंदाचं पोर माझ्या मागे मागे येते घर घेऊन पाण्याला जाते खंदाचं पोर माझ्या मागे मागे येते पाण्यात चंडू गुरवीत ग अंगावरून थोडा वडवी पाण्यात चंडू गुरवीत ग अंगावर सून थोडा माठावर माथ मी चढवीत आडवीते माथावर माथ मी चढवीते ग नंदाच पोर मला आडवीते चौदा चक्राची चिंबड केली घागर घेऊन पाण्याला गेली न माठावर माथ मी चढवीते ग नंदाच पोर मला आडवीते माठावर माथ मी चढवीते ग नंदाच पोर मला आडवीते सुदामा मिळ जमलामो नदीरी खेळ मांडला तेधामा मेड जमलामो नदीरी खेळ मांडला चंडू फडी सखेळ खेळत ग गग नि टोला उडवी ते चेंडू फडी सखेळ खेळत ग भग नि टोला उडवी ते माठावर मा અડવી ચડવી તે ગંદા સફોર મકાબર ઘેવની પાલી માથા વર માથમી ચડવી તે ગંદા સફર મડવી તે માથમી ચડવી તે ગંદા સફર एका कळंबा खाली भातुरीच्या चुराने भोविल्या गवठणी एका जनार्धणी कडंबा खाली भातुरीच्या चुराने भरल्या गवठणी समर्पथावर कळवी ते गवळ निला बुलवी ते समर्पथावर इथे चौदा चपाची चुंबर केली घागर घेऊन पाण्याला गेली चौदा चपाची चुंबर केली घागर घेऊन पाण्याला गेली न माथावर मात मी चढवी ते गंदाच पर मला अडवी ते माथावर मात मी चढवी ते गंदाच पर मला சப்போரமே பாரமே